श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, अशक्य ते शक्य करणारे स्वामी, खूप छान अनुभव आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आशा पाटील, राहणार जळगाव, ह्या ताईंचा स्वामी सेवेचा अनुभव सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळतात. जर त्या दिवशी स्वामींनी कृपा केली नसती तर त्यांचं अनमोल सोनं दोन लाख रुपये कायमचं हरवलं असतं. स्वामींच्या लीलेने हरवलेलं गंठण व पैसे परत मिळालं. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी ताईंच्या गळ्यातील दीड तोळ्याचे गंठण पैसे अचानक गायब झाले. ते घरातून निघाले की कुठे हरवले हेच काहीच कळेना. ताई व त्यांचे पती पूर्णपणे गोंधळून गेले. त्यांची श्रद्धा स्वामींवर होती, म्हणून लगेच स्वामी केंद्रात जाऊन संकल्प केला, महाराज माझं सोनं लवकर परत मिळू द्या. त्यानंतर ताईंनी जळगाव येथे जाऊन सेवा घेतली, पण काहीच उपयोग होत नव्हता. कोणताही मार्ग दिसत नव्हता. त्याचवेळी पाटील ताई तळवे सरांचा नंबर दिला. ताईंनी त्यांना फोन केला, पण त्यांनी तो उचलला नाही. पुन्हा फोन केला तेव्हा ते प्रश्न उत्तर कार्यक्रमात होते, म्हणून ताईंना थोडा वेळ थांबायला सांगितलं. स्वामींच्या सेवेमुळे आलेलं चमत्कारिक संकेत. शेवटी सरांनी रात्री नऊ वाजता केला. ताईंनी त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली. सरांनी शांतपणे ऐकलं आणि आशा ताईंना सांगितलं, चिंता करू नका, स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं कायम काम करतील. सरांनी लगेच ताईंना व्हॉट्सअप एक सेवा पाठवली आणि सांगितलं आहे, महाराजांचा मानसन्मान करा, खडीसाखर नारळ घेऊन जळ जळगावच्या काळभैरव मंदिरात जा, तिथे काळभैरव अष्टक म्हणून सेवा करा आणि मग स्वामींच्या मंदिरात जाऊन तेच करा. पुढील चोवीस तासात तुमचं सोनं परत मिळेल. अविश्वसनीय चमत्कार. आशा ताईंनी सर्व सेवा करण्याचा निश्चय केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे गेले. त्यावेळी ताई अस्वस्थ होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, खरंच माझं सोनं परत मिळेल का? आशा ताईंनी तिथल्या ताईंना विचारलं, स्वामींसमोर असलेलं निर्माल्य फुलं पाकळ्या बाहेर टाकू का? त्यांनी होकार दिला. म्हणून ताई ताईंनी निर्माल्य उचललं आणि बाहेर कचराकुंडीकडे गेले. तेथे निर्माल्य टाकताच आशा ताईंच्या डोळ्यासमोर एका पिशवीत त्यांचं हरवलेलं गंठण पडलं होतं व पैसे. क्षणभर त्यांना काहीच समजेनासं झालं. आशा ताईंच्या पायाखालची जमीन सरकली. त्या तिथेच थांबल्या. अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हे शक्य जळगावमध्ये हरवलेलं सोनं कचराकुंडीत कसं पोहोचलं? आशाताईंनी ताबडतोब त्यांच्या पतीला बोलावलं आणि त्यांनी त्या पिशवीतील सोनं बाहेर काढलं. त्यात आणखी एक गोष्ट होती, एकच गोमती चक्र. हे काय आहे हे त्यांना माहीत नव्हतं, म्हणून त्या तळे सरांना लगेच फोन केला आणि त्यांचा फोटो पाठवला. सरांनी सांगितलं, ही स्वामींची महती आहे, गोमती चक्र खूप शुभ असतं, ते जपून ठेवा. स्वामी समर्थांचा अद्भुत आशीर्वाद. त्या दिवसापासून आशाताईंची श्रद्धा अजून दहा पट वाढली. स्वामींनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. जे ताईच्या हातून हरवलेलं होतं पैसे, ते स्वामींनी त्यांना परत दिलं. हे फक्त सेवा आणि श्रद्धेच्या बळावर शक्य झालं.
तळे सरांनी दिलेले सेवेचा ताईंनी मनपूर्वक स्वीकार केला आणि आज त्यांचं सोनं त्यांच्याजवळ सुखरूप आहे. आदरणीय तळे सर आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी धन्यवाद. मी प्रार्थना करते की अशीच स्वामी सेवा प्रत्येक भक्ताला घडत राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.